अठरा ते बावीस वयोगटातील तरुणांनी दहा जानेवारीला गांधीनगरमध्ये विठ्ठल शिंदे यांचा निर्घृण खून केला होता. तसंच खुनाच्या घटनेनंतर गुन्हेगारीचं समर्थन करणारे आणि शस्त्रासह दहशत निर्माण करणारे रील्स मुख्य संशयित भैया कानडे, सौरभ माने आणि गणेश आवळे यांनी सोशल मीडियावर व्हायरल केले. त्यावर पोलीस अधीक्षकांच्या सूचनेनंतर गांधीनगर पोलिसांनी ॲक्शन मोडवर येत तिघांना अटक केली आहे.
गांधीनगर इथल्या शिरूचौक रस्त्यावर रात्रीच्या सुमारास किरकोळ कारणावरून विठ्ठल शिंदे या युवकावर सशस्त्र हल्ला करून पूर्ववैमनस्यातून खून केल्याची घटना घडली. या घटनेचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीनं गांधीनगर पोलिसांनी पाच संशयितांना ताब्यात घेतलं. दरम्यान या खुनातील मुख्य संशयित आरोपी भैया कानडे, सौरभ माने आणि गणेश आवळे यांनी सोशल मीडियावर गुन्हेगारी कृत्याचं उदात्तीकरण करणारी आणि सशस्त्र दहशत निर्माण करणारी रील्स बनवून सोशल मीडियावर व्हायरल केली होती. या रील्सची गांभीर्यानं दखल घेऊन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गांधीनगर पोलिसांना कारवाईचे आदेश दिले. त्यानंतर गांधीनगर पोलिसांनी ॲक्शन मोडवर येत तिघांना अटक केली. या तिघांना खाकीचा प्रसाद देण्यात आला. दरम्यान याच पद्धतीनं शाहूपुरी पोलिसांनी देखील गुन्हेगारीवर अंकुश निर्माण करण्यासाठी प्रयत्न केलेत. बसवर दगडफेक करणाऱ्या गुन्हेगारांची शाहूपुरी पोलिसांनी गुरुवारी सायंकाळी धिंड काढली आहे.